आज आपण दुधाळ जनावरांसाठी हिरव्या वैरणीची उपलब्धता व गरज याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर चांगले दूध उत्पादन असणाऱ्या जनावरांसाठी हिरवे वैरण ही एका दिवसाला 20 किलो देण्याची गरज असते. त्यासाठी आफ्रिकन स्टॉल ही मक्याची व्हरायटी खूप छान आहे. आत्ता बघा, हे पीक या ठिकाणी आपल्याला दिसतं, हे जवळजवळ जमिनीपासून 8 फूट उंचीवर आहे आणि चांगली कणसं देखील या ठिकाणी आलेले आहेत. या वाणाला दोन दोन कणसंसुद्धा दिसत आहेत. तर एकरी उत्पन्न देखील याचं खूप छान आहे आणि मुरघासासाठी देखील ही व्हरायटी खूप चांगली आहे. कणसांची साईज देखील खूप छान आहे आणि दोन दोन कणसं पहा, इथे एक कणीस हे एक लहान खाली आलेलं आहे, शिवाय हे मोठं कणीस वर एक आहे. एका ताटाला दोन दोन कणसं ही दिसत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतोय, पहा इथे दोन दोन कणसं आहेत आणि उंची देखील खूप छान आहे. साधारणपणे 6 इंच अंतरावर लागवड केली. दोन ओळीतील अंतर हे 1.5 फुटाचं आहे. या टाईपने ह्या मकीची लागवड केल्यास वैरणीसाठी खूप छान उत्पन्न मिळताना दिसत आहे. पोषक तत्वांनी युक्त असे हे मक्याचे पीक आपण घेऊन गोठ्यातील जनावरांच्या वैरणीची गरज पूर्ण करू शकतो. हे पीक दाणे दुधात असताना काढून घेऊन त्यापासून मुरघास बनवल्यास एकाच सीझनमध्ये 2 पिके आपण घेऊ शकतो आणि गोठ्यातील जनावरांची संख्या दर दिवशी वाढते, परंतु जमिनीचं क्षेत्र वाढत नसल्यामुळे आपण मुरघास बनवणे हे गरजेचे आहे. त्यासाठी ही व्हरायटी खूप छान आहे. आपण पाहू शकतोय या ठिकाणी कणसांची साईज देखील खूप छान आहे.
जमीन चांगली तयार करून अगदी कमी खर्चामध्ये हे पीक चांगले आलेले आहे. कोणतेही रासायनिक खत याला वापरलेले नाही, फक्त शेणखताचा योग्य डोस रान तयार करत असताना दिलेला आहे. एक फवारणी केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये तणसुद्धा बिलकुल आलेलं नाही. फवारणी एक आवश्यक आहे. तणांचा बंदोबस्त केल्यास हे पीक सुंदर होताना दिसत आहे. तणांची फवारणी करतानाच अळीसाठी एक औषधी आहे, ती देखील फवारणी गरजेची आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही उपाययोजना करू शकता. आपल्या गोठ्यातील दुधाळ जनावरांची गरज पूर्ण करण्यासाठी हे पहा, या ठिकाणी देखील दोन कणसं दिसत आहेत. तर जवळजवळ प्रत्येक ताटाला दोन दोन कणसंही आलेली आपणास दिसून येत आहेत. असेच नवनवीन व कामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी दूध पांढरं सोनं या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.